नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार पस्तीस रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच चार हजार नऊशे पंचवीस रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती उमरेड अवकाली एकशे बावन्न क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर अवकाली पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार नऊशे पं पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये जात आहे. लोकल हरभरा.